छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तहसील परिसरातील दरेगाव दारी रस्त्यावर असलेल्या बेकायदेशीर कत्तलखान्यांमध्ये जिहादी कसाई मोठ्या प्रमाणात गोवंशाची कत्तल करून गोमांसची तस्करी करत आहेत आणि चरबीपासून बनावट तूप तयार करत आहेत आणि चामड्याच्या तस्करीसाठी मोठ्या गोदामांमध्ये चामडे साठवत आहेत, ज्यामुळे रहिवाशांना त्रास आणि आजार होत आहेत. या संपूर्ण प्रकरणाबाबत स्थानिक गोरक्षक नयना राजपूत यांनी संबंधित पोलीस प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून कारवाईची मागणी केली आहे. तथापि पोलीस अधिकाऱ्यांनी सातत्याने कारवाई करण्यास दिरंगाई केली आहे. जरी हे संपूर्ण बेकायदेशीर कत्तलखाना पोलीस ठाण्यापासून काही अंतरावर असले तरीही पोलीस कारवाई करण्यात अपयशी ठरले आहे. ते असे करू शकत नाहीत. त्यामुळे गोरक्षकांचा थेट आरोप आहे की पोलीस या जिहादी कसायांशी संगनमत करत आहेत आणि म्हणून ते कारवाई करत नाहीत. आता दरेगावदारी ग्रामपंचायतीने या संपूर्ण प्रकरणाबाबत जिल्हा दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांना लेखी पत्र पाठवले आहे. या पत्रात ही बेकायदेशीर गोदामे त्वरित बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. गावकऱ्यांचा आरोप आहे की या बेकायदेशीर गोदामांमध्ये कच्च्या कातडी, मांस, हाडे इत्यादी बेकायदेशीरपणे साठवले जात आहेत. यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी, घाण आणि रोगराई पसरण्याचा धोका निर्माण होतोय. या घाणेरड्या आणि दुर्गंधीमुळे ये जा करणारे विशेषतः महिला, विद्यार्थी आणि शेतकरी अत्यंत त्रस्त आहेत. प्रशासन या गंभीर समस्येची किती लवकर दखल घेते आणि कारवाई करते हे पाहणे बाकी आहे.
त्या माहितीनुसार मी फुलंब्री पोलीस स्टेशनच्या थोडं जवळ एक गोडाऊन आहे, त्या गोडाऊनवरती म्हणजे गोडाऊन जवळ न जाता थोडं लांब राहिली, तिथं गाड्या भरल्या जात होत्या, ज्या गोवंशाच्या कातडीच्या गाड्या होत्या आणि काही बनावटी तूप होतं जे जनावरांच्या हाडांपासून बनवलं जातं, त्या तुपाचे डबे होते तिथं. तर मी ते बघून पोलीस स्टेशनमध्ये गेली, फुलंब्री पोलीस स्टेशनमध्ये. तिथे पी I Sahane sir आहेत, त्यांना ही माहिती मी कळवली. तर सहाणे सर म्हटले की आम्ही तुमच्या सांगण्यानुसार कारवाई नाही करू शकणार, आम्हाला एकतर तुम्ही सी पी किंवा एस पी साहेबांचं लेटर आणा, त्यानुसार आम्ही कारवाई करू शकतो. आणि विषय असा होता की जेव्हा मी फुलंब्री पोलीस स्टेशनमध्ये ही माहिती सहाणे सरांना सांगत होती तर त्यावेळेसच गाड्या या भरल्या जात होत्या आणि गाड्या पोलीस स्टेशनच्या स रस्त्याने समोरून गेटमधूनच निघाल्या होत्या, गेटच्या अगदी समोरून गाड्या निघाल्या, तीन गाड्या निघाल्यात. आणि दुसरा विषय असा होता की फुलंब्रीमध्ये खूप स मोठ्या प्रमाणामध्ये गोहत्या, देशी गोवंश कापले जातात. आज आपण गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे, सरकारने राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि जर पोलीस स्टेशनच्या काही अंतरावरच जर राज्यमाताची ही अवस्था होत असेल तर ही कुठंतरी सगळी म्हणतात आपण मिळीभगत आहे, त्याप्रमाणे झालेल्या आहेत काही गोष्टी.
सरळ सरळ कसा यांना सपोर्ट केला जातो आहे. पी I Sahane sir यांना आम्ही वेळोवेळी काही माहिती दिलेली आहे, ते कारवाई करत नाहीत, कॉपरेट करत नाहीत, गो गौरक्षकांना तर अजिबातच करत नाहीत, ते कुणालाच कॉपरेट नाही करत आहेत. त्याबद्दल जनतेसमोर हा विषय यायला पाहिजे आणि पी I Sahane सरांची बदली व्हायलाच हवी, त्याशिवाय फुलंब्रीमध्ये हा प्रकार नाही थांबू शकत.